आज कोल्हापूरमध्ये तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आबाल वृद्ध सर्व संस्था, संघटना, तालीम संस्था, बचत गटाच्या महिला, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत आणि भारतीय सैन्याला आधार देण्याचा आणि त्यांचं समर्थन नागरिकांनी आज केलेलं आहे.
असं स्वतः पाकिस्तानचे प्रधानमंत्री शरीफ यांनी सांगितलेलं आहे. कर्नल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे युद्ध थांबलेलं नाही. प्रधानमंत्री मोदींनी ठणकावून सांगितलेलं आहे, यापुढे जर भारतामध्ये कुठेही पद्धतीचा अतिरेकी हल्ला झाला तर ते आम्ही युद्ध पुकारलं जाईल, त्यांनी अशी भावना व्यक्त केलेली आहे. यापुढं पाकिस्तान असेल किंवा त्यांना समर्थन करणारे टर्की असेल, अझरबैजान सारखे देश असतील, यांच्याबरोबर कुठलेही व्यवहार, व्यापार, व्यवसाय कसलेही संबंध ठेवणार नाही, हे ठणकावून सांगणारे आपले प्रधानमंत्री मोदीजी आहेत. आणि मग या सगळ्या सैन्यानं जे कामगिरी केली, जे शौर्य दाखवलं, त्या सर्व सैन्याबरोबर संपूर्ण भारत देश उभा आहे हे सांगण्यासाठी आजची तिरंगा रॅली आहे. या सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी, त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करण्यासाठी या तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सर्व माजी सैनिकांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.